बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे मी हटणार नाही तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो आम्ही अरलच खेसा खिशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अल्ल अवघड काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तो, तो मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचा मी मोजी फिजेत नसतो आणि हो मी काही समजित नाही यांना मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला केली याच्यात कि तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत हो नाही कुठं बाय काय घेता कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा ते सुरेश दसांनाच एकटा काफी आहे ना सगळ्यांना पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजय पंडित ते बोलले आज गैर आजार येतो पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय कौन मी खासदार बोलले मग पक्षाचा कोणच्या असू द्या मी जाहीरपणा सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलतात तो आपण त्याच्या बाजूने आपल्या लागला पक्षाच्या ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी भारायचे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बोलते अ इथे काल बाजू ठरेल मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही घ्या पाहण बर का मग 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 त्या सुटल्या कोकडं सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणारे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी तर सरकारणार नाही <laughs> सरकार तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं पुढे तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं आहे आयला लयच नि बरं लागलं टडला धरून उडी कसा अक्कताय सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण देत विरोधीचे दे। पण राजे साक्षी हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे का <laughs> तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच मिटल राव कसा मोर्चा काढायचे मोर्चात कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हाका काय म्हणतात ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण असं धरा मध्ये जमते साडीस आम्ही पठ्ठे तुमच्या मागे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्या बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी हात नाही तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू सरकायचा नाही बोली आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जाशाला तस जात इथून पुढा सुट्टी आता जसायला तस आता जसायला तस हे किती दिवस धरतात बघू पकडी देत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला का कस आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून जा। मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात जा त्यांना सांगा उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर समोर आहे जर नाही धरलं मी कसा कस घोडे लावून बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये एकराचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमचा नेता आमचा दुश्मन पक्षी ने चा चा ले। नेता। नेता करू, करू, नाही आणि विरोधी पक्ष हे आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू घुसलय त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही का आरोपी सापडणं काय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिरी केली आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात साठ चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या नोटीस वेळे सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबर मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला मला पाठबळ आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिल्ट तुम्हाला धरता येत नाही मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेल्याला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालचीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचा झटक्यात तुमचं आड आहे जाईल तुमचा झपका एवढा तुकारा झाले म्हणते लोक म्हणून ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या